अमरावतीमध्ये कृषी अधिकारी कार्यालयात ठाकरेंच्या शिवसेनेनं राडा केला. अमरावती जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात आली. एक रुपयात पीक विमा योजनाही सुरू करण्याची मागणी यावेळी त्यांनी केली. अमरावती जिल्ह्यात एक लाख तेवीस हजार हेक्टरवर शेती पिकांचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी आर्थिक मदत द्या अशी मागणी या आंदोलनकर्त्यांनी केली.
पाऊस सतत येत आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हापासून मुख्यमंत्री झाले तेव्हापासून या जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला एवढी पनोती लागलेली आहे का सतत पाऊस येत आहे आणि सर्व शेतकऱ्यांचे आज नुकसान झालं आहे. शेतात पाणीच पाणी साचलं आहे. आमची फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज प्राथमिक स्वरूपात इतकीच मागणी होती की तात्काळ अमरावती जिल्हा हा ओला दुष्काळग्रस्त जाहीर करा. जर दसऱ्यापर्यंत यांनी ओला दुष्काळग्रस्त जाहीर केला नाही आणि तात्पुरती मदत जर आम्ही दाखवलं तर येणाऱ्या दसऱ्या ते दिवाळीच्या मधात आम्ही कोणाचीच दिवाळी साजरी होऊ देणार नाही, एकाही मंत्र्याची नाही ना ह्या अधिकाऱ्यांची. जिथं दिसन तिथं आम्ही यांना फटकावत राहू जर ओला दुष्काळ जाहीर झाला नाही तर.